पूर्वीपासून सुरू असलेल्या विमानतळाचं उद्घाटन म्हणजे केवळ निवडणूक स्टंट असून आधी विमानसेवा सुरू करा असा टोला खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपला लगावलाय.
पूर्वीपासून सुरू असलेल्या सोलापूर विमानतळाचं उद्घाटन म्हणजे हा केवळ निवडणूक स्टंट आहे. सोलापूरकरांची विमानतळ नव्हे तर विमानसेवा सुरू करण्याची मागणी होती. किती फसवता लोकांना असा सवाल सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. सोलापूरच्या विमानतळाबाबत स्टंटबाजी अधिक आहे. हे विमानतळ अनेक वर्षांपासून अस्तित्वात असून सुशीलकुमार शिंदे यांनी पूर्वीच राज्य सरकारच्या बांधकाम विभागाकडून निधी आणून त्याचं विस्तारीकरण, सुशोभीकरण केलं होतं. या ठिकाणी विमानसेवा सुरू होती. मधल्या काळात विमान कंपनी बंद झाल्यानं सेवा बंद झाली. यानंतर विमानतळ प्रवासी वाहतुकीसाठी योग्य नसल्याची कारणं देण्यात आली. प्रत्यक्षात अनेक VIP विमानं सोलापुरात आली आहेत. एकाच वेळी अनेक विमान अन्य कारणांसाठी आली होती, असंही प्रणिती शिंदे म्हणाले. आमच्याकडे विमानतळ आहेच, विमानसेवा कधी सुरू करणार हे बोला, असा सवालही त्यांनी यावेळी केला.
प्रकारचा अडथळा नसताना विमानं लँड झालेत, असताना लँड झाले. तो अडथळा काढल्यावर पण या ठिकाणी पंतप्रधानांचं स्वतः, आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरर विमानातून येतात. जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता 75वा, तेव्हा आम्ही 29 विमानं या ठिकाणी लँड केलेली. पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं. स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरर जे ATR एवढं असतं, आपल्या इथे ATR पण लँड होत होते. विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणारा सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाहीये तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत 2 मिनिटाचं. अहो तुम्ही अजून किती फसवणार? एअरपोर्ट आमचा आहे. आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली. लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं, आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की एअरपोर्टचं उद्घाटन होतं. म्हणजे नेमकं काय चाललंय तुमचं? आणि ते पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं उद्घाटन करताय. विमान सेवा कधी सुरू करणार? आणि मग मागचे 3 वर्ष काय करत होता तुम्ही? तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का? जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याचंच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय, किती आपल्या जनतेला फसवतायत. ह्या फसव्या सरकारची आपल्याला रणनीती कळते.